नमस्कार, मी डॉक्टर Yashwant Velankar. आज आपण काही जणांना आत्मविश्वास का कमी असतो किंवा भीती का वाटते त्याची कारणं समजून घेऊया. मानसशास्त्रज्ञांच्या मते माणसाचा मेंदू हा नकारात्मकतेकडे झुकणार आहे. याला निगेटिव्ह बायस ब्रेन असं म्हणतात. म्हणजे आपल्याला आपल्याकडे जे काही चांगलं आहे ते फारसं आठवत नाही, जे कमी आहे त्याकडेच आपलं अधिक लक्ष जातं. भीती वाटणं हा मानवी मेंदूचा नैसर्गिक गुणधर्म आहे आणि त्यामुळे धाडसी माणसं कोण की त्यांना कधीच भीती वाटत नाही ती धाडसी असं नसून त्या भीतीवर त्यांनी विजय मिळवलेला असतो ती धाडसी. आणि मग माणसांना भीती का वाटते, आपला मेंदू असा नकारात्मकतेकडे का झुकलेला आहे, याचं कारण ज्यावेळी शोधू लागले त्यावेळी त्यांना उत्क्रांतीजन्य मानसशास्त्रज्ञांनी जो एक सिद्धांत मांडला आहे तो मान्य करावा लागला. त्या सिद्धांतानुसार आपला मेंदू नकारात्मकतेकडे झुकणार आहे कारण उत्क्रांतीमध्ये ते आवश्यक होतं. ज्यांचे मेंदू नकारात्मकतेकडे झुकणारे होते अशीच माणसं ज्यावेळी आपण जंगलात राहत होतो, आपले पूर्वज जंगलात राहत होते, त्यावेळी वाचू शकले. तुम्ही कल्पना करा की लाखो वर्ष आपले पूर्वज जंगलात राहत होते आणि त्यावेळी त्यांच्याकडे कोणती शस्त्र नव्हते. याउलट भयंकर नख, दात, खूप ताकद असणारे अनेक हिंस्र प्राणी जंगलात होते आणि अशा वेळी कोणतीही शस्त्र नसणारा एकाकी माणूस हा त्या प्राण्यांना कसं तोंड देऊ शकला असेल? तर त्या काळामध्ये समजा दोन प्रकारची माणसं असतील की एक माणूस हा खूप धाडसी, त्याला भीती
Sample complete. Ready to continue?